हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात? Good afternoon. आता सकाळी मी टाकला नाही व्हिडिओ, तर दुपारी टाकलेला आहे. तर बघा, मी एक वापस लसणाचा लावलेला ते दाखवते. अहो काय झालंय की माझ्या बॅलन्स आपोआप नाही, व्हिडिओ टाकला तरी कटायला लागला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काल टाकला नाही, दोन तीन दिवसात टाकलाच नाही. तर का हे वापर लावलेला आहे मी लसणाचा आणि तिकडे ते मालकिनीचा. तर <clears throat> असे झालेलं आहे, त्याच्यामुळं मी मला व्हिडिओ टाकताच येईना झाले. मी छोटे छोटे व्हिडिओ टाकाले, ब्लॉग बी टाकायला लागले. हे का हे ह्याच्यात टाकलं, त्याच्यात लसूण, ह्याच्यात मेथी टाकली आहे. आणि हो का ही भेंडी. काल आम्ही दोघांनी बघा कोणता वाफा लावलाय. हो का हे हे दोन वाफे लावले ते. तर असं आहे बघा, आम्ही दुपारून टाकलाय. म्हणलं चला सकाळी बी गावात गेले ते टाकावं म्हणलं. तुम्हाला माझ्या माझं काही प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा, काय माहिती, काही कळना झालं आहे. मग मला बंद कर म्हणायला लागले ती. हे जवळ आता व्हिडिओ <clears throat> तोपर्यंत नवीन घेऊस तर मोबाईल. पण आता काय करू ते सांगा. चालू ठेवू व्हिडिओ काढायचे का बंद करू? हे बंद करू, बंद जर करा म्हणलं तर करू, चालू ठेवा म्हणलं तर चालू ठेवू, नवीन मोबाईल होस घेऊस तर. तुम्ही सांगा आता काय माझ्या काय प्रॉब्लेम झाला आहे की काय नाही की. झालं का तुमचं जेवण? मग कसं चाललंय तुमचं? हो का, आमच्या इकडं ऊन कसलं पडलं एकदम. बसले निवांत. केस माझे कसले इचकलेत. आमचा कालू बघा कसा झोपलाय, हे की नाही. चला मग कुठं एवढंच टाकायचं होता. म्हणलं बघ आता हे मी डाउनलोड अपलोड करते, ह्याच्यात मग याचं बॅलन्स काय होतं ते बघू. जर बघू उद्या परवा चल बघते. ह्या काय व्हायला लागले तेच कळलं नाही मला बी. ते काय व्हायलंय, सकाळी दोन जरी टाकलं तरी <clears throat> लगेच पन्नासचं यायला लागले, पन्नासचं झालं की डायरेक्ट शंभरचं यायला, असं व्हायला हो. प्रॉब्लेम जरा हे व्हायला लागले. बॅलन्स तर अजून महिना बी नाही झाला, अठ्ठावीस दिवस बी झाले नाहीत, पण एवढं प्रॉब्लेम कशामुळे व्हायला काय माहिती. व्हिडिओ टाकला जरा तर काहीतरी अडचण झाली वाटते त्या. मी फोटो बी तेवढे ठेवत नाही, काही नाही, काय माहिती. चला जी होईल ते होईल, थोडं थोडं टाकू. रील टाक रील तरी टाका येईल, नाही तर व्हिडिओ तरी. पण मी हे व्हिडिओ टाक टाकते बघा, जसं माझ्याच्यानं होईल तसं टाकते. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.